नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाल दिवा न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू. सुवर्णकार समाजाचे नेते आणि ज्येष्ठ शिवसैनिक श्री विक्रम खरोटे यांचे वडील सेवानिवृत्त प्रेस कर्मचारी श्री देविदास शेठ गंगाराम शेठ खरोटे, वय वर्ष 78, यांचा आज बुधवार दिनांक 2 ऑक्टोबर 2024 रोजी सायंकाळी 5:45 वाजेच्या सुमारास अल्पशा आजारानं दुःखद निधन झालंय. त्यांच्या पश्चात पत्नी, मुलगा विक्रम खरोटे, सून, नातवंडे असा परिवार आहे. त्यांच्या निधनानं खरोटे कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. दिवंगत देविदास शेठ खरोटे हे प्रेस कर्मचारी म्हणून सेवानिवृत्त झाले होते. ते मितभाषी, मनमिळाऊ स्वभावाचे आणि सामाजिक कार्यामध्ये रस घेणारे होते. त्यांच्या निधनानं परिसरामध्ये शोककळा पसरली आहे. त्यांच्यावर अंतिम संस्कार विधी गुरुवार दिनांक 3 ऑक्टोबर रोजी सकाळी 11 वाजता दसक जेल रोड, अमरधाम येथे पार पडला. यावेळी शिवसेनेचे अनेक पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. दिवंगत देविदास खरोटे यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करून त्यांच्या पावन स्मृतीत चिरशांती लाभो हीच परमेश्वर चरणी आमच्या लाल दिवा न्यूजकडून प्रार्थना.
गुणवंत अधिकारी देविदास शेठजी खरोटे यांचं काल वयाच्या 79व्या वर्षी अल्पशा आजाराने दुःखद निधन झालं. मुलं मुली असा दादांचा मोठा परिवार. एक कामगार म्हणून ते करन्सी नोट प्रेसमध्ये त्या ठिकाणी कार्यरत कामाला लागले आणि सुपरवायझर म्हणून त्या ठिकाणी ते रिटायर झाले. त्यांचा स्वभाव अतिशय शांत, संयमी, प्रत्येकाशी हसून खेळून बोलणं, प्रत्येकाच्या सुखादुःखात सहभागी होणं हा त्यांचा स्वभाव. त्यामुळं प्रेसमधील एक गुणवंत अधिकारी म्हणून त्यांची त्या ठिकाणी ओळख होती. त्यांचे चिरंजीव आमचे मित्र विक्रमभाऊ खरोटे हे सामाजिक कार्याच्या माध्यमातून तुम्हा आम्हाला परिचित आहे. विक्रम भाऊनी जीवनामध्ये अनेक चढ उतार बघितले असतील, पण प्रत्येक त्यांच्या निर्णयामध्ये भक्कम अशी साथ आमच्या दादांनी त्या ठिकाणी त्यांना दिली. आणि निश्चितच गुणवंत अधिकारी देविदास शेठजी खरोटे यांचं काल वयाच्या 79व्या वर्षी अल्पशा आजाराने दुःखद निधन झालं. मुलं मुली असा दादांचा मोठा परिवार. एक कामगार म्हणून ते करन्सी नोट प्रेसमध्ये त्या ठिकाणी कार्यरत कामाला लागले आणि सुपरवायझर म्हणून त्या ठिकाणी ते रिटायर झाले. त्यांचा स्वभाव अतिशय शांत, संयमी, प्रत्येकाशी हसून खेळून बोलणं, प्रत्येकाच्या सुखादुःखात सहभागी होणं हा त्यांचा स्वभाव. त्यामुळं प्रेसमधील एक गुणवंत अधिकारी म्हणून त्यांची त्या ठिकाणी ओळख होती. त्यांचे चिरंजीव आमचे मित्र विक्रमभाऊ खरोटे हे सामाजिक कार्याच्या माध्यमातून तुम्हा आम्हाला परिचित आहे. विक्रम भाऊनी जीवनामध्ये अनेक चढ उतार बघितले असतील, पण प्रत्येक त्यांच्या निर्णयामध्ये भक्कम अशी साथ आमच्या दादांनी त्या ठिकाणी त्यांना दिली. आणि निश्चित
नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाल दिवा न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू.